नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा, दहावीच्या विद्यार्थ्यांनी आता दिली त्यांची एक्झाम. एक्झाम नंतरही त्यांना फक्त एकच गोष्टीची वाट, ती म्हणजे त्यांचा निकाल. आता दहावीचा निकाल कधी लागणार आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा. बघा त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बघा, तुमचा दहावीचा जो निकाल आहे तो कोणत्या महिन्यात लागणार, कोणत्या आठवड्यामध्ये लागणार, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी बघा, 2021 पासून ते 2025 पर्यंत जी एक्झाम झाली आतापर्यंत आणि 2021 पासून जे एक्झाम झालेले आहे तर त्या एक्झाम कोणत्या दिवशी झालेल्या आहे, ओके, त्यांचा रिझल्ट कोणत्या महिन्यात आणि कोणत्या आठवड्यामध्ये लागलेले आहे, आपण सगळ्या गोष्टी बघूया आणि त्यावरून मी तुम्हाला सांगेल तुमचा दहावीचा जो निकाल आहे बघा तो कधी लागणार, कोणत्या महिन्यात लागणार आणि कोणत्या आठवड्यामध्ये लागणार. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता बघूया आपण तुमचा निकाल. ओके, बघा यामध्ये जर आपण बघितलं आता तर 2021 मध्ये परीक्षेचा निकाल आणि परीक्षाही कधी झाली आपण बघूया. बघा 2019 मध्ये कोविड-19चा परिणाम होता म्हणून परीक्षा जी होती ती रद्द करण्यात आली होती. पण ही जी परीक्षा होती बघा, या परीक्षेचा काय लागला होता, निकाल लागला होता. मग निकाल कोणत्या तारखेला लागला, तर जो निकाल होता तुमचा 16 जुलै 2021 तुमचा काय झाला होता, या दिवशी निकाल जाहीर झाला होता बघा. ओके, आणि जी उत्तीर्ण टक्केवारी या ठिकाणी आली होती ती किती होती, 99.95% ह्या ठिकाणी काय आलेली होती तुमची उत्तीर्णवारी टक्केवारी आलेली होती, उत्तीर्ण टक्केवारी. ओके, त्यानंतर बघा 2022 मध्ये जी परीक्षा झाली ती कोणत्या तारखेला झाली, त्यानंतर कोणत्या डेटला निकाल लागला, सगळ्या गोष्टी आपण बघूया. बघा परीक्षा प्रारंभ, ऑफलाईन परीक्षा झाली होती तुमची 15 मार्च पासून सुरू, निकाल तुमचा लागला होता 17 जून 2022 ला. ओके, जी उत्तीर्ण टक्केवारी आली होती तुमची विद्यार्थ्यांची या ठिकाणी ती किती होती, 96.94% या ठिकाणी काय आलेली होती तुमची उत्तीर्ण टक्केवारी आलेली होती मित्रांनो. त्यानंतर बघूया आपण आता 2023 मध्ये. बघा 2023 मध्ये जी परीक्षा कधी झाली आणि परीक्षेचा निकाल कधी लागलाय. बघा 2023 मध्ये जी तुमची ऑफलाईन परीक्षा झाली होती सुरू, ती 2 मार्च पासून 2023 मध्ये काय झाली ती सुरू झाली 2 मार्च 2023 ला या ठिकाणी. मग निकालाची जी तारीख होती बघा तर 2 जून 2023 रोजी काय लागला तुमचा निकाल लागला. ओके, तर उत्तीर्ण टक्केवारी या ठिकाणी किती आलेली होती, 93.83% या ठिकाणी काय आलेली होती तुमची उत्तीर्ण टक्केवारी आलेली होती बघा. आणि यानंतर बघणार आहे बघा आपण तुमचं 2025 चा जो निकाल आहे तो कधी लागणार, कोणत्या महिन्यात लागणार आणि कोणत्या आठवड्यामध्ये लागणार आणि कोणत्या दिवशी लागणार, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. अजून जर तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन लाईक करून ठेवा, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना पण काय करा, शेअर करा. आणि इथून पुढचे जे 11वी 12वीचे जे तुमचे अपडेट असतील बघा, सगळ्या काही गोष्टी असतील, तुमच्या नीटच्या असतील, तुमच्या MHT CETच्या असतील, स्कॉलरशिप बद्दल असतील, सगळ्या गोष्टी कुठे भेटणार तुम्हाला, Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती भेटणार. तर मग Next Step Academy काय करा, आता सबस्क्राईब करून ठेवा. बघा आता 2024 मध्ये परीक्षा आणि निकाल, परीक्षाची जी दिनांक होती बघा 1 मार्च 2024 पासून काय झालेली तुमची या ठिकाणी परीक्षा सुरू झालेली होती बघा.
त्यानंतर बघा, जी निकालाची जी तारीख होती 27 मे 2024 रोजी काय झाला, तुमचा निकाल जाहीर या ठिकाणी झाला होता बघा. त्यानंतर बघा, उत्तीर्ण विद्यार्थ्यांची जी टक्केवारी आली होती बघा 95.63 या ठिकाणी काय झाले होते, विद्यार्थी यशस्वी झालेली होती बघा. एवढी काय आलेली तुमची टक्केवारी आलेली होती बघा. त्यानंतर बघा, आता 2025 अंदाजित वेळापत्रक काय असणार आहे, कोणत्या महिन्यात निकाल लागणार आहे आणि कोणत्या आठवड्यामध्ये लागणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय बघा. जी परीक्षा तुमची सुरू झाली ती फेब्रुवारी मार्च मध्ये काय झाली, तुमची ऑफलाईन पद्धतीने परीक्षा सुरू झाली. ओके, त्यानंतर मे किंवा जून मध्ये, मेचा शेवटचा आठवडा किंवा जूनचा पहिला आठवडा मध्ये तुमचा 2025 मध्ये काय लागू शकतो, या ठिकाणी निकाल लागू शकतो. आपण कशाच्या बेसिसवरून सांगितलंय, जे अगदी 2021 पासून तर 24 पर्यंत ज्या परीक्षा झाल्या आणि त्यांचा जो वेळापत्रक, कोणत्या दिवशी ते पेपर सुरू झाले, कोणत्या महिन्यात सुरू झाले आणि कोणत्या महिन्यात त्यांचा निकाल लागलाय, त्या बेसिसवरून मी काय सांगितलंय तुम्हाला, हा अंदाजित वेळापत्रक सांगितलंय. तुमचा निकाल जो आहे तुमचा मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय लागू शकतो, तुमचा निकाल लागू शकतो. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग असेच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.